swadshashraresipiz या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत, panirkutlet. त्यासाठी आपण साहित्य घेतले. पनीर घेतला आहे किसून एक वाटी, एक वाटी पालक चिरून घेतला आहे, एक छोटा टोमॅटो आपण चिरून घेतला आहे, लसूण बारीक चिरून घेतला आहे, काकडी बारीक चिरून घेतली आहे, सिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, गाजर बारीक चिरून टाकला आहे बघा, कांदा बारीक चिरून टाकला आहे. आपण भाज्यांचा आकार कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे आपण कट करू शकता. कोथिंबीर टाकली आहे. भाज्यांचं प्रमाण पण आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता. कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकत आहोत. कढीपत्त्याची पानं आपण हाताने चि करून टाकली आहेत. हिंग आणि मीठ टाकले. एक उकडलेला बटाटा आपण टा टाकला आहे आणि त्यात प्रमाणात लागेल असं तांदळाचं पीठ टाकले बघा. आणि हातावर आपण ओवा क्रश करून टाकत आहोत, त्याने चव खूप सुंदर लागते. आलं किसून टाकत आहोत. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण करून बघा, खूप छान रेसिपी होते. कटलेट चवीला पण खूप छान लागतात, मुलं आवडीने खातील, मोठी माणसं पण आवडीने खातील. सर्व साहित्य आपण एकत्र करणार करून घेणार आहोत आणि आपल्या आवडीप्रमाणे त्याला आपण आकार देणार आहोत. ते टाकले आहेत बघा. तुम्हाला जसा आकार हवा आहे त्या आकाराचे आपण कटलेट बनवू शकता. ह्या बघा, मी अशा दोन प्र आकारामध्ये बनवली आहेत. तांदळाचे पीठ घेतले, रवा, तीळ, मीठ आणि लाल तिखट. हे आपण वरनं कोटिंग करण्यासाठी त्याचा वापर करणार आहोत. त्याने क्रिस्पी क्रिस्पी आणि क्रंची क्रंची होणार आहे. असं वरनं कोटिंग करायचं आहे. पॅनमध्ये आपण तेल टाकले आणि तेलामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. एक बाजू पलटी करून आपण दुसरी बाजू पण अशा प्रकारे भाजून घेणार आहोत. बघा किती सुंदर झालेत panirkutlet.
खूप छान चवी चवीला पण लागतात. करून बघा मैत्रिणींनो. माझ्या रेसिपीज जर आपल्याला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला पुढच्या रेसिपी करण्यासाठी प्रोत्साहन द्या. बघा किती सुंदर झाली आहे. धन्यवाद.